प्रभाग 4 मधील प्रचाराला वेग. डॉ. अरविंद बुटले यांना नागरिकांचा जोरदार प्रतिसाद. घराघरांत जाऊन समस्यांचे अवलोकन, प्रत्येक समस्या दूर करण्याचा निर्धार. बेसा पिपळार नगर पंचायतच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचाराचा आज शेवटचा दिवस असून प्रभाग 4 मध्ये शिवसेना शिंदे गटचे उमेदवार डॉक्टर अरविंद बुटले यांना अपेक्षेपेक्षा मोठा आणि उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र दिसत आहे. डॉक्टर बुटले गेल्या काही दिवसांपासून प्रभागातील प्रत्येक घरात जाऊन नागरिकांच्या अडचणी जाणून घेत आहेत. गटार समस्यांपासून ते घरांच्या विक्रीपत्रांपर्यंत तसेच RL संदर्भातील तक्रारींपर्यंत प्रत्येक बाबीची ते सखोल माहिती गोळा करत असून त्यावर कायमस्वरूपी उपाययोजनांचा मार्ग काढण्याचा त्यांनी संकल्प व्यक्त केला आहे. नागरिकांनी एकदा संधी दिल्यास प्रभागातील सर्व समस्या कायमच्या दूर करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे.
सर्वप्रथम मी माझ्या मतदार बंधूंचं धन्यवाद देतो की मी प्रत्येक घरी जात असताना मला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा मी इथे फॉर्म भरला, इथल्या समस्या जाणून घेतल्या आणि समस्या जाणून घेतल्यानंतर प्रत्येक सभेमध्ये मी त्या प्रगट करत आहे आणि प्रगट करत असताना मी लोकांना सांगतो की मी काही खंदा पॉलिटिशियन नाही, ग्रेट पॉलिटिशियन नाही आहे. मी सगळ्यात पहिले एक समाजसेवक आहे. समाजसेवेच्या माध्यमातून लॉयन्स, माझे विविध NGO आहे, लॉयन्स क्लब असो, साथ फाउंडेशन असो, अथर्व फाउंडेशन असो, याच्यामध्ये मी वेगवेगळ्या पद्धतीनं काम करतो. एन्व्हायरमेंट असो, डायबिटीज असो, पेडियाट्रिक कॅन्सर असो, डिझास्टर रिलीफ असो किंवा डायबिटीज आपला विजन असो, विजनमध्ये आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं काम करतो. आणि हे काम करत असताना मला असं वाटलं की समाजासाठी पण आपण काहीतरी केलं पाहिजे आणि समाजातून वेगळ्या पद्धतीने फेडलं पाहिजे. जसं आपण नॉन गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशनमध्ये काम करतो, तसं असं मला वाटलं की आपण गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशनमध्ये सुद्धा काम करावं आणि गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन माध्यमातून जे आपले अधिकार आहे ते लोकांना कसे मिळतील, त्यांना न्याय कसा मिळतील. आज समजा ज्या ठिकाणी मी इथे आहे या ठिकाणी लोकांना आज पट्टे मिळालेले नाही आहे. लोकांचे जे घरं आहे समजा 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर आहे, यांना टॅक्स लागलेला नाही आहे. तर यांच्या जे समस्या आहे त्या समस्या दूर करण्यासाठी मी नितांत कार्यरत राहील. मी लोकांना एवढंच आवाहन करेल की change is the law of nature. परिवर्तन हा सृष्टीचा नियम आहे. परिवर्तन जर सृष्टीचा नियम आहे तर लोक जरूर परिवर्तन घडून आणतील. कारण वारंवार एकच पक्ष, वारंवार एकच पक्ष जर समजा असं जर समजा उदयास आलं तर त्यांना कामाची किंवा जे काही समजा काय काय कार्याची ही जाणीव राहणार नाही आणि लोकांना ते कळलेलं आहे की काहीतरी बदल पाहिजे, म्हणून या दृष्टिकोन मला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. मला असं वाटतं त्यांना कुठेतरी भीती निर्माण झाली, परंतु ही त्यांचं अज्ञान आहे. कारण घटनेमध्ये असं लिहिलेलं आहे की प्रत्येकाला मत मागण्याचा अधिकार आहे. जे बॅनर लावले होते मी सगळे बॅनर रीतसररित्या निवडणूक आयोगाकडून परमिशन घेऊन लावले होते, तरी देखील इथे लोक फाड जातात, त्यांचं अज्ञान समजेल. परंतु मला असं म्हणायचं आहे की कुठेतरी माझी मला जो मिळणारा प्रतिसाद आहे हा बॅनरच्या माध्यमातून जे विरोधी लोक आहे हा रोष व्यक्त करत असं मला वाटते.
मी एवढीच अपील करणार आज शेवटच्या दिवशी की मतदार बंधू आणि भगिनींनो, आपल्याकडे प्रत्येक उमेदवार येतील. मी पहिल्या दिवसापासूनच सांगितलं की मी खंदा पॉलिटिशियन नाही आहे, मी एक समाजसेवक आहे आणि मी प्रामाणिकपणे समाजाची सेवा करणार आहे. इथल्या जे व्यथा, वार्डाच्या व्यथा मी जाणून घेतल्या आहे, समस्या जाणून घेतल्या आहे आणि समस्या जाणून घेऊनच मी इथे पाऊल ठेवलेलं आहे. तर मी असं सांगतो की आपल्या वार्डामधला एक एज्युकेटेड उमेदवार आहे, आपल्याला समजून घेणारा उमेदवार आहे. तेव्हा मी आपल्याला म्हणजे अशी विनंती करतो की आपण आपल्या वार्डाच्या सर्वांगीण विकासासाठी मला प्रचंड बहुमताने निवडून द्यावं. माझं चुनाव चिन्ह आहे धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण.
दरम्यान डॉक्टर बुटले यांच्या वाढत्या लोकप्रियतेमुळे विरोधकांमध्ये अस्वस्थता दिसत असून प्रचाराचे बॅनर फाडणे, त्यावर इतर उमेदवारांचे बॅनर लावणे अशी प्रकरणे प्रभागात घडत आहेत. यावरूनच त्यांच्या मजबूत जनाधाराचे प्रतिबिंब स्पष्ट होत असल्याची चर्चा स्थानिकांमध्ये सुरू आहे. कॅमेरामॅन सचिन यांच्यासह सनी भोंगाडे, शंखनाद न्यूज, नागपूर.